फक्त होला हो देता, परंतु एक दिवस हेच पाणी तुम्हाला खो देणार आहे, एवढं लक्षात ठेवा. तुम्हाला नाही पण तुमच्या मुलाला, मुलाच्या मुलाला, मुलाच्या मुलांना, म्हणजे समोरच्या पिढीला पाणी मिळणार नाही. मी याचं एक उदाहरण दिलं होतं तुम्हाला. त्याच्यासाठी आपल्याला समुदाय बळकटीकरण करणं गरजेचं आहे. समाजामध्ये जलजीवन मिशनचं पाण्याचं महत्त्व पटवून देणं फार गरजेचं आहे. जोपर्यंत आपण हे महत्त्व पटवून देणार नाही तोपर्यंत आपल्यामुळे आपल्या भविष्याच्या पिढीला पाणी मिळणार नाही. म्हणून जलजीवन मिशनची ही एक योजना महाराष्ट्रभर, महाराष्ट्रात नाही तर सगळ्या देशामध्ये चालू आहे. शासनासमोर एक मोठा गंभीर प्रश्न आहे का भविष्यात सर्व काही देऊ शकल तुम्हाला, पैसा फेकला तर मिळतो ना, पाणी मिळेल का पैसा फेकला तर? सर्वात मोठी समस्या जर असेल पूर्ण राज्यात, पूर्ण राष्ट्रात, महाराष्ट्रात सुद्धा तर पाण्याची समस्या आहे.